अर्चना अनंत चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज ऐकूया प्रेम होतं पण नशीब नव्हतं ही अधुरी एक कहाणी. निधीने न्यूयॉर्कच्या गगनचुंबी इमारतीत प्रवेश केला. टोकाला दिसणाऱ्या काचेच्या भिंती, उंच इमारतीच्या सावल्या आणि सर्वत्र पसरणारा प्रोफेशनल माहोल. सगळं काही नवं होतं, पण तिच्या मनात उत्साहासोबत एक प्रकारची अनामिक हुरहुर दाटली होती. ती बॉसला भेटून निघाली आणि प्रोजेक्ट हेड मिस्टर विवेक महाजन यांच्या केबिनकडे वळली. मिस्टर विवेक महाजन. दारावर लावलेली नेमप्लेट पाहून तिच्या पावलांचा वेग आपोआप कमी झाला. हां, कसे असतील बरं ते? खूप सिनियर असतील का? प्रोजेक्ट हेड म्हणजे अनुभवी, कठोर आणि अधिकार गाजवणारे बॉस असतील बहुतेक. मनातल्या मनात अनेक प्रश्न उमटत असताना तिने हलकेच केबिनचे दार ढकललं. May I come in, sir? तिचा स्वर व्यावसायिक पण संयत होता. Yes, come in. ती आत गेली आणि क्षणभर स्तब्ध झाली. तिच्या कल्पनेपेक्षा पूर्णतः वेगळा व्यक्ती तिच्यासमोर होता. तो उंच, सावळा, आकर्षक आणि अगदी सहज बोलावं असा वाटणारा. त्याच्या चेहऱ्यावर एक मृदू हास्य होतं, पण तरीही त्याच्या डोळ्यात एक प्रकारची तीव्रता होती, जणू काही त्याला व्यक्ती वाचण्याची कला अवगत असावी. निधीने स्वतःला सावरत आणि टेबलासमोर उभी राहिली आणि म्हणाली, "Sir, I am Nidhi Deshmukh. I have recently been appointed. Sir has asked me to work with you." विवेकने नजर तिच्यावर स्थिर होती. काही क्षण तो शांत राहिला. "Hi Nidhi, welcome to the team." त्याने हलकंसं हसत हात पुढे केला. ती हलकंसं हसली आणि त्याच्या हस्तांदोलनाला प्रतिसाद दिला. त्याच्या हाताचा स्पर्श मजबूत होता, पण त्याचवेळी आश्वासक आणि विश्वास देणारा. तिच्या मनात एक विचार चमकून गेला. या व्यक्तीबरोबर काम करणं म्हणजे वेगळाच अनुभव असणार आहे. केबिनमध्ये एक क्षणभर शांतता पसरली होती. विवेक तिच्याकडे एकटक पाहत राहिला. गोरा तेजस्वी चेहरा, उंच बांधा, सरळ नाक, शोल्डर कट केस आणि हलकासा पण उठून दिसणारा मेकअप.
त्या आजूबाजूच्या बटबटीत सौंदर्याच्या गर्दीत ती एखाद्या शीतल झुळकीसारखी वाटली त्याला. नाजूक पण आत्मविश्वासपूर्ण. अमेरिकन कंपनी असल्यामुळे आणि भारतातही त्याची शाखा असल्याने अर्ध्याहून अधिक स्टाफ भारतीय होता. पण भारतीय मुली फारशा नव्हत्या, फक्त 2-3. तरीही निधी वेगळी होती. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, एक शांत भाव. त्याने तिच्यासोबत हस्तांदोलन करण्यासाठी पुढे केलेल्या हातात अजूनही तिचा हात होता. तिला बघताना तो कुठेतरी हरवून गेला होता आणि ते लक्षात येताच तो हलकासा ओशळला. मिस निधी, बस हं. त्याने खुर्चीकडे हात करून तिला बसण्याचा इशारा केला. निधी, मी विवेक महाजन, प्रोजेक्ट मॅनेजर. आणि हो, मला सर वगैरे म्हणायचं नाही. इथे सगळेच एकमेकांना नावाने बोलतात. तू पण मला फक्त विवेक म्हणायचं. तो बोलत असताना त्याची नजर तिच्यावरच होती. बाय the way निधी, तू भारतीय दिसतेस, म्हणजे नाव आणि लुकसुद्धा. तो हलकसं हसत म्हणाला. निधीही मंद हसली. हो, मूळचे आम्ही महाराष्ट्रातले. माझ्या बाबांना इथे बिझनेस आहे. यावर्षीच आम्ही USला शिफ्ट झालो. तिने संक्षिप्त उत्तर दिलं, पण तिच्या आवाजात आत्मविश्वास होता. विवेक हलकसं मान डोलावत तिच्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष देत होता. इंटरेस्टिंग, तो स्वतःशीच पुटपुटला. त्या क्षणाला त्याच्या मनात एक विचार उमटला. या मुलीबद्दल अजून जाणून घ्यायला आवडेल आपल्याला. विवेकला निधी पहिल्याच भेटीत प्रचंड आवडली होती. LoveAtFirstSight असंच काहीसं. तिचा साधेपणा, तिचं निखळ हास्य आणि तिच्या डोळ्यातली चमक, काहीतरी वेगळं होतं तिच्यात, जे त्याच्या मनात खोलवर रुजत गेलं होतं. आता निधीचं विवेकसोबत काम करणं सुरू झालं होतं. तिच्या ग्रुपमधले पाचही जण भारतीय असल्यामुळे ऑफिसमध्ये तिचा वेळ छान जात होता. पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवेकची सोबतही तिला आवडायला लागली होती. तो तिला आपुलकीने वागवायचा, काही अडचण आल्यास संयमानं समजून सांगायचा. त्याच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण आकर्षण होतं. माझ्याशी वेगळ्या पद्धतीने वागत असेल का हा, की सगळ्यांशी असाच वागत असतो? हा प्रश्न तिच्या मनात अनेकदा यायचा. एकंदरीत त्यांच्यात एक हळवी आणि अबोल मैत्री नकळत रुजू लागली होती. त्या संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर निधी टॅक्सीची वाट पाहत होती. अचानक तिच्या बाजूला एक कार थांबली. निधी, तू? ड्रायव्हिंग सीटवरून विवेकने खिडकी खाली करत विचारलं. तिने हलकंसं उत्तर दिलं, हो, कॅबची वाट बघते.
कुठे जायचंय? ऑफकोर्स घरीच. ऑफिस सुटल्यावर घरीच जाणार ना? तिने मिश्किलपणे उत्तर दिलं. विवेकने भुवया उंचावत म्हणाला, अगं तसं नाही, कधी कोणी ऑफिसनंतर इकडे तिकडे फिरायला जातं. बाय the way, तुझं घर कुठे आहे? Canal road. अच्छा, मी सुद्धा त्याच रोडवर राहतो. चल बस गाडीत, सोडतो तुला. अरे असू दे, जाईन की मी. अगं तुला स्पेशली थोडीच सोडतोय, तुझ्या घरासमोरूनच जातोय, तुला फक्त मध्ये सोडायचं आहे. त्याच्या तर्कशुद्ध उत्तरासमोर तिची एकही चाल चालली नाही. नाही म्हणावंसं वाटत असतानाही ती नकळत गाडीत बसली. त्या प्रवासात विवेक गप्पा करत होता, इकडच्या तिकडच्या, हलक्या फुलक्या, नकळत तिच्याबद्दल अधिक जाणून घेणाऱ्या. आणि निधी, ती फक्त जेवढं आवश्यक तेवढंच बोलत होती. पण तरीही त्याच्यासोबत असताना तिला काहीतरी वेगळं वाटत होतं. हळूहळू सहजपणे नकळत ती त्याच्या स्वभावाकडे ओढली जात होती. गप्पांच्या ओघात घर कधी आलं हे तिला कळलंच नाही. निधी, उद्या 10 वाजता तयार राहा, जाताना मी तुला घ्यायला येईल. विवेक गाडीतून उतरता उतरता म्हणाला, नको रे, त्रास नको करून घेऊ. का, ऑकवर्ड वाटतंय? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. नाही, तसं नाही, पण. तो तिच्या वाक्याच्या मध्येच बोलला, पेट्रोल शेअर करतेस का? ती गोंधळली. काय? तो हसत पुढे म्हणाला, नको नको, एक काम करशील, महिन्याच्या शेवटी पार्टी देशील. ती चमकून त्याच्याकडे पाहू लागली. काय हा मुलगा, प्रश्न स्वतःच करतो आणि उत्तरही स्वतःच ठरवतो. पण तिच्याही नकळत तिला त्याचा हा स्वभाव आवडत होता. चल बाय, उद्या 10 वाजता तयार राहा. हात हलवत विवेक गाडीत बसला आणि निघून गेला. निधी मात्र त्याच्या जाणाऱ्या गाडीकडे बघतच राहिली. तिच्या मनात हलकंसं हसू उमटलं. थोडा वेडाच वाटतो हा मुलगा. संध्याकाळचं कोवळं ऊन हळूहळू ओसरत होतं. घराच्या गॅलरीत उभी राहून आरती सावध नजरेने बाहेर बघत होती. समोरून येणाऱ्या गाडीकडे तिचं लक्ष वेधलं होतं. निधी गाडीतून उतरली आणि विवेकचा हात हलवल्यावर हलकंसं हसून आत निघून गेली. आरतीचं मन क्षणभर गडबडलं. कोण होता हा मुलगा? निधीने घरात पाऊल टाकताच आरतीने प्रश्न टाकला, कोण होता ग तो मुलगा? निधीने हातातली बॅग बाजूला ठेवली आणि तिच्या नेहमीच्या बेफिकर आवाजात उत्तर दिलं, अगं कलिग आहे, विवेक महाजन. या याच रस्त्यावर राहतो. सोबत जाण्या येण्याचा आग्रह करत होता. मी नाही म्हणत होती, पण पुन्हा पुन्हा इन्सिस्ट करू लागला. आता सोबत काम करतो तर नाही म्हणणंही बरोबर नाही ना. महाजन हे नाव ऐकताच आरतीच्या हृदयात अचानक अस्वस्थ लहर उमटली. भूतकाळाच्या काही अस्पष्ट सावल्या तिच्या मनात उमटू लागल्या. कोण ग हा विवेक? कुठला आहे? निधीने भुवया उंचवत उत्तर दिलं, आई, महिना झाला मला जॉईन होऊन. एवढं काही माहिती नाही, पण भारतीय आहे. आरतीने स्वतःला सावरलं. ठीक आहे ग, तसा काही प्रॉब्लेम नाही, पण तुला सांगतो, कुणावर पटकन विश्वास ठेवू नकोस. हे जग फार फसवं असतं ग. फसव्या प्रेमात पडू नकोस. हळूहळू तिच्या डोळ्यात पाणी तळू लागलं. प्रेम करायचं असेल तर विचार करून कर. कुणी तुला दुखावणार नाही हे आधी बघ. मनाने जितकं मोठं स्वप्न पाहतो तितकाच दुःखाचा भार जड असतो. आईच्या आवाजातला भावनिक कंप निधीला जाणवला. ती हसत आईच्या गळ्यात पडली. आई, किती काळजी करशील ग माझी. तुझी लेक आता समजदार झाली आहे. चांगलं वाईट कळतं तिला. आणि हो, कुणी आवडलंच ना तर पहिल्यांदा तुलाच सांगेल. तुझी परवानगी असेल तरच पुढे झाली. झालं ना मग? आरतीच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू निधीने अलगद पुसले. आई, किती हळवी आहेस ग. पण ती काही बोलली नाही. फक्त आपल्या मुलीच्या कपाळावर ममतेने हात फिरवत राहिली. त्या रात्री निधी बिछाण्यावर पडली, पण झोप काही येईना. डोळ्यासमोर विवेकचा चेहरा येत होता. त्याचं सहज असणं, तिच्याकडे बघायची त्याची लकब, बोलण्याचा खिलाडूपणा. खरंच आवडतो काय आपल्याला विवेक? ती स्वतःलाच प्रश्न विचारत होती. कदाचित. पण प्रेम? खरंच मी प्रेमात पडते? मनातील विचारांना सामावत ती तशीच डोळे मिटून पडून राहिली. आईचीकाळजी तिला समजू शकत होती. आईवडिलांना मुलाच्या भविष्याची काळजी असतेच. आई, तू नको काळजी करू ग. मी असा वेडेपणा मुळीच करणार नाही ज्यामुळे तुला दुःख होईल. हेच विचार मनात येत असताना कधी झोप लागली हेच तिला कळलं नाही. तर आता पुढच्या भागात बघूया काय होते विवेक आणि निधीच्या नात्याचं. तोपर्यंत वाचत रहा. धन्यवाद.